राणा.
नवनीतजी राणा.
नवजीचे राणा राणा राणा.
बळवंत वानखडे वानखडे म्हणा हमको.
नवनीत राणाचे विकास काम पुष्कळ असून ते गोरगरिबांना सहकार्य हमेशा करत आलेली आहे, त्यामुळे तेच निवडून येणार आहे अशी माझी शक्यता आहे शंभर टक्के.
निष्ठा ह्या शेतकऱ्याच्या माहीत आहेत. आज भावाची स्थिती पाहता तुम्ही मार्केटची, कापसाची, की त्यानंतर तूर, हे जे परिस्थिती जर पाहिली तर लय भया भयावह आहे.
बळवंतराव वानखडे.
आमदाराचे तरी कामं दिसून राहिले. निंबारी रस्ता झाला, फुल नाही फुलाची पाकळी काही ना काही, हा रस्ता झाला गावातला सगळ्यात महत्त्वाचा पिंपळगावपासून कोकर्ड्यापर्यंत. हे तरी कार्यक्रम काही ना काही आमदारांना केलं, पण आजपर्यंत याच्यावर कोणी लक्षच नाही दिलं, खासदारांनी दिलं नाही कोणाच नाही.
बळवंतराव वानखडेच पाहिजे इथं. पुरोगामी विचारांचा नेता, त्याची मार आपल्या अमरावती जिल्ह्याला गरज आहे.
आम्हाला सध्या बीजेपीचा कॅन्डिडेट पाहिजे, पण नवनीत राणा याच्या अगोदर आमच्या इथं काहीच काम नाही केलं.
शेतकऱ्यांचे मा प्रश्न मार्गी लागलेच नाही. पहिला मुद्दा तर हा आहे, कारण की कसं आहे, शेतकऱ्यांना जे काही भाव पाहिजे ते समाधानकारक भेटत नाहीत. कष्टकरी शेतकरी आहेत आणि कृषीप्रधान देश असल्याकारणानं कसं आहे, प्रत्येक भारत देशाचा विकास हा शेतीवर अवलंबून आहे. तर प्रत्येक केंद्रापासून तर राज्यापर्यंत प्रत्येकानं काय केलं पाहिजे, शेतकऱ्यांचा पहिला मुद्दा ठरला पाहिजे. बाकी राजकीयदृष्ट्या हा विकास वेगळा.
आपल्या या अमरावती जिल्ह्यामध्ये नवीन खासदार कोण होईल याकडे सर्व जनतेचे लक्ष लागलेले आहे आणि त्यानिमित्ताने आपण श्री संत गाडगे महाराज यांची जन्मभूमी शेणगाव येथे आलेलो आहोत. अंजनगाव तालुक्यातील या शेणगाव क्षेत्रामध्ये आपण आज येथे आलेलो आहोत. जो आपला देशाचा पाया म्हणजे युवक, आपण आज या अमरावती लोकसभाकरिता जो नवीन खासदार पाहण्याकरिता इच्छुक आहेत त्या युवकांना आपण आज विचारणार आहोत की आपल्याला विकासाकरिता आपल्याला कसा खासदार हवा. तर मी आपल्याला विचारतो, आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये नवीन लोकसभाकरिता आपल्याला नवीन खासदार हवा आहे, तर आपल्याला कोण हवा आहे? त्यामध्ये बळवंतभाऊ वानखडे आहेत, नवनीतजी राणा आहेत, त्यानंतर आता नवीन एक प्रहारकडून दिनेश बुबसुद्धा आलेले आहेत. अशी रणधुमाळी आपल्या या अमरावती जिल्ह्यामध्ये चालू आहे. तर आपल्याला विकास कामाकरिता आपल्याला कोण खासदार हवा?
बळवंतराव वानखडे आणि नवनीत राणा.
हा, बळवंतराव रा- वानखडे की नवनीत राणा?
बळवंतराव वानखडे.
बळवंतराव वानखडे साहेबांचे काम आहेत का आपल्या इकडे?
कामं चालू नाही. चांगले आहेत त्यांचे.
कामं कसे आहेत आपले? आणि नवनीत राणांचे?
त्यांचे पण चांगले आहेत.
म्हणजे आपल्याला बळवंत वानखडे पाहिजे.
हो.
आपल्या इथे शेणगावसाठी भरपूर असा निधीसुद्धा मंजूर केलेला आहे, परंतु हा निधी कशा प्रकारे याकडे आमदार साहेबांचं लक्ष होतं, खासदार साहेबांचं लक्ष होतं की यानंतर जो खासदार येणार आहे अमरावती जिल्ह्याचा, तर आपल्याला इथल्या शेणगावच्या जन्म महाराजांच्या जन्मभूमीकरिता जो विकास होईल आपल्याला याचं लक्ष कसं लागेल?
हे आता आमदाराचंच लक्ष राहील याच्यावर, खासदारांना काही लक्ष दिलंच नाही. खासदार आमच्या गावातून जाते तर थांबतही नाही. आता कोकर्ड्याला कार्यक्रम झाला, खासदार आमच्या गावातून गेले पण थांबलंही नाही. दोन मिनिटं गाडगेबाबाचं दर्शनही घेतलं नाही.
आमदाराचे तरी कामं दिसून राहिले. निंबारी रस्ता झाला, फुलनाई फुलाची पाकळी काही ना काही, हा रस्ता झाला गावातला सगळ्यात महत्त्वाचा पिंपळगावपासून कोकर्ड्यापर्यंत. हे तरी कार्यक्रम काही ना काही आमदारांना केलं, पण आजपर्यंत याच्यावर कोणी लक्षच नाही दिलं. खासदारांनी दिलं नाही, कोणाच नाही.
म्हणजे आपल्याला नवीन खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं आहे, बळवंत भाऊ वानखडे की नवनीतजी राणा?
बळवंतरावचं काम चांगलं आहे.
बळवंतरावचं काम चांगलं आहे. मला सांगा, युवकांसाठी आपल्या येथे युवकांच्या एक नवीन आगळंवेगळं व्यक्तिमत्व म्हणून आपल्याला खासदार म्हणून आपल्याला कोण पाहायचं आहे?
बळवंतराव वानखडेच पाहिजे इथं. पुरोगामी विचारांचा नेता, त्याची मार आपल्या अमरावती जिल्ह्याला गरज आहे.
युवकांसाठी बळवंत भाऊंचं काय या जन्मभूमीकरता काय नेतृत्व लाभलेलं आहे?
सगळ्या आमच्या इथून नवनीत राणा जातात, एक काम नाही आहे शेणगावमध्ये टाकलेलं त्यांचं. इथं ग्रामपंचायत बळवंतभाऊ वानखडेंनी दिली. हे जिमसुद्धा बळवंतराव वानखडेंचीच आहे आणि आमच्या निंबारी रस्त्याचं कामसुद्धा त्यांनीच लावलं.
बळवंत भाऊ वानखडे म्हणजे आपल्याला नवीन खासदार म्हणून बळवंत भाऊ वानखडेच पाहायचं. आता नवीन खासदार आपल्या इथे आलेला आहे दादा. नवीन खासदार म्हणून आपल्याला आपल्या या अमरावती जिल्ह्याकरता दिनेश बूब, नवनीतजी राणा आणि बळवंत भाऊ वानखडे यामधला आपल्याला खासदार साहेब लोकसभा निवडणुका आपल्याला कोण पाहिजे?
आम्हाला सध्या बी जे पीचा कॅन्डिडेट पाहिजे, पण नवनीत राणा याच्या अगोदर आमच्या इथं काहीच काम नाही केलं. निधी कोणतंच काम नाही केलं.
नवनीत राणा कोणतंच काम केलेलं नाही खासदार म्हणून.
बी जे पीनं काम केलेलं आमच्या इथं एकवीस कोटी रुपये दिलेले आहेत शेणगावले बी जे पीच्या कॅन्डिडेटनं माग मागच्या पंचवार्षिकमध्ये. यावर्षी कोणतंच काम नाही केलं.
म्हणजे खासदार असून सुद्धा आपल्या इथं शेणगाव त्यांची उपस्थिती लाभलेली नाही आहे.
नाही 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 कोणतं काम त्यांचा स्वाभिमान पक्ष आहे, स्वाभिमान आमच्या इथं मतदानच नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
परंतु ते स्वाभिमान पक्ष नाही, त्यांचा आता बीजेपी पक्ष झालेला आहे. कमळ या चिन्हावर ते लढणार आहे.
भावना आता कमळ या चिन्हावर ते आहेत, त्यांना आता तर त्यांनी पदार्पण केलं काल दोन दोन दिवसा अगोदर. आता
खासदार खासदारसाठी त्यांचा निधी म्हणून आपल्या शेणगावकरिता काय उपलब्ध झालेला आहे?
काहीच उपलब्ध नाही. आमच्या इथे येतात जातात, कोकटात येतात, थांबत नाहीत.
म्हणजे नवीन
मागच्या बाजूने आम्ही आता इथं कापूस तोडणीचा कार्यक्रम झाला, तिथं गेलो निधी मागायला, निधी त्यांनी फक्त दिला नाही आमच्या गावात, थांबतही नाही आहे. भलाही बळवंत भाऊ आहे, बळवंत भाऊ चांगले माणसं आहेत असं माझं म्हणणं आहे.
कौल जो आहे तो बळवंत भाऊंकडे.
बळवंत चांगला आहे, पण कॅन्डिडेट आम्हाला तो पाहिजे नाही.
ज्येष्ठ नागरिक सुद्धा आपल्याला येथे सोबत आहेत. आपण त्यांना विचारूया की बा आपल्या अमरावती जिल्ह्याच्या खासदार म्हणून आपल्याला कोण आवडेल. आपल्या या अमरावती जिल्ह्याकरिता उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे नवनीतजी राणा, बळवंत भाऊ वानखडे आणि दिनेश बूब. आपल्याला आपल्या या जिल्ह्याचा नवीन खासदार म्हणून कोण आवडेल?
राणा.
नवनीतजी राणा.
नवजीचे राणा.
आणि नवनीतजी राणांचे काम आहेत आपल्याकडे.
आहेत ना कामं.
नवनीतजी राणा म्हणून आपल्याला नवीन खासदार म्हणून बघायचं आहे.
नवीन खासदार म्हणून बघा. हा.
आपल्याला कोण बळवंत भाऊ वानखडे, नवनीतजी राणा, दिनेश बूब, आपल्याला कोण पाहायचं नवीन खासदार म्हणून?
राणा राणा.
नवनीतजी राणाच बघायचं. राणांचे काम आहेत.
हो, काम करू देतो.
खासदार कोण होणार?
वो बळवंत वानखड़े वानखड़े होना हमको, कोई भी ना.
बळवंत वानखडे.
हाँ हाँ, बळवंत वानखड़े.
नवनीत नवनीत राणा?
नहीं नहीं, होना नहीं हमको.
नवनीत राणा नहीं, बळवंत
बहुत काम करी हमारे तूने, बहुत काम करी, ये मैं सब खा रहा है.
बळवंत वानखड़े.
हाँ, बळवंत वानखड़े होना हमको.
आगे भी काम आगे भी काम करेंगे वो काश्तकारों के.
वो करो ना करो, बाकी चुन के आया नहीं तो कोई भी काम नहीं कर सकता. ये पहले कहानी सुन लो, आगे समझ में.
वो खासदार होने के बाद में फिर बाद में काम भी करेंगे वो.
वो काम करो ना करो, नहीं तो कर भी नहीं ना बेटा, कोई भी नहीं कर रहा यार.
फिर आपको आम खास
किसकी भी चुन के लाके दिए खादर को आमदार को, तो काम नहीं कर रहा कोई. नींबू देके जा रहे चॉकलेट काबूतनी में कोई मर रहे लोग, फांसी ले तो आने रहे बोल.
आपको खासदार फिर बळवंत वानखडे होणार.
क्या बोलना तुम? हाँ हाँ हाँ, बळवंत होना.
माझे येणारे खासदार फक्त नवनीत राणा राहतील असं माझं माझं मत आहे.
नवनीत राणाचे विकास कामं आहेत काही?
नवनीत राणाचे विकास काम पुष्कळ असून ते गोरगरिबांना सहकार्य हमेशा करत आलेली आहे, त्यामुळे तेच निवडून येणार आहे अशी माझी शक्यता आहे शंभर टक्के.
आमदार बळवंत वानखडे सुद्धा काँग्रेसमधून उभे आहे, दिनेश बुब सुद्धा आहे.
आमदार बळवंतभाऊ वानखडे सुद्धा उभे आहेत, पण माझी शक्यता अशी आहे की नवनीत राणा निवडून आल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्यांचे मा प्रश्न मार्गी लागलेच नाही. पहिला मुद्दा तर हा आहे. कारण की कसं आहे, शेतकऱ्यांना जे काही भाव पाहिजे ते समाधानकारक भेटत नाहीत. कष्टकरी शेतकरी आहेत आणि कृषीप्रधान देश असल्याकारणानं कसं आहे, प्रत्येक भारत देशाचा विकास हा शेतीवर अवलंबून आहे. तर प्रत्येक केंद्रापासून तर राज्यापर्यंत प्रत्येकानं काय केलं पाहिजे, शेतकऱ्यांचा पहिला मुद्दा ठरला पाहिजे. बाकी राजकीयदृष्ट्या हा विकास वेगळा.
शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन कोण नवनीत राणा चालला की बळवंत भाऊ वानखडे?
आता नवनीत राणाजी राणांच्या माध्यमातून तर काही आढळलं नाही.
चेष्टा ह्या शेतकऱ्याच्या माहीत आहेत. आज भावाची स्थिती पाहता तुम्ही मार्केटची, कापसाची, त्यानंतर तूर, हे जे परिस्थिती जर पाहिली तर लय भया भयावह आहे.
हे प्रश्न बळवंत भाऊ सोडू शकतील का खासदार झाल्यानंतर?
ते आता कोणते सोडू शकतात, कोणते नाही सोडू शकत, आता सध्या काही ते सांगता येणार नाही.
आपल्याला तुम्हाला आपल्या या जे प्रश्न तुम्ही मांडलेले आहेत शेतकऱ्यांविषयी, त्यानंतर युवकांविषयी, अं, विकासा विकास संदर्भात, यामध्ये बळवंत भाऊ वानखडे, नवनीतजी राणा यापैकी सर्वात जास्त काम करणारा व्यक्ती, पुढील काम करणारा व्यक्ती खासदारच्या नेतृत्वात आपल्याला कोण बघायला आवडेल?
आता आमचे जे इथले आहेत दर्यापूरचे खासदार, थोडेसे काम त्यांचं बरं वाटलं, बळवंतजी वानखडे,
बळवंतजी वानखडे आणि नवनीत राणा यांचं काम कसं वाटलं आपल्याला?
त्यांचंही सुद्धा समाधानकारकच आहे.
महाराजांच्या जन्मभूमीमध्ये अंजनगाव तालुक्यातील शेणगाव येथे आपण आज इथं आलेलो होतो. जनतेचा जो कौल होता आमदार बळवंत वानखडे, नवनीतजी राणा आणि दिनेश बुब आणि जे लोकप्रतिनिधी यांच्याविषयी आपल्याला नवीन जो खासदार बघायचा आहे या संदर्भात लोकांचा जो कौल होता हा आपण आज जाणून घेतलेला आहे. जी पुढील जी निवडणूक आहे, जी दिशा ठरवणार आहे ते लोकांच्या मतपेटीवरच ठरवल्या जाणार आहे. आज आपण या महाराजांच्या जन्मभूमी शेणगाव येथे आलेलो आहोत. बऱ्याच नागरिकांचे समस्या आपण इथे जाणून घेतलेल्या आहेत, त्यांचे सर्वांचे मतसुद्धा आपण जाणून घेतलेले आहेत. आता जो पुढील कौल राहील, जो नवीन खासदार राहील, हा जनतेच्या जनतेकडे अ, जनतेच्या निर्णयाकडे लक्ष असेल. Janvikas News दर्यापूर, मी प्रतिनिधी शुभम घाटे, कोकर्डा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.